AJ Leela, तुम्हा दोघांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पण लास्ट टाइम आमच्या चॅनलसाठी ॲज अ AJ Leela तुम्ही इंटरव्ह्यू देताय, वन लास्ट टाइम असं होतं ना, काय फिलिंग आहे? आणि आज एवढा छान माहोल आहे सेटवर, फॅन झाले तुमचे आणि एवढे गिफ्ट सेलिब्रेशन होत आहे, पण दुसरीकडे निरोप देत आहे, काय सांगाल?
तो सांगेल.
पण ॲक्च्युली वाटत नाही की आम्ही निरोप देतोय, कारण की ते आम्ही प्रेम घेऊन चाललोय आणि I think ते टचमध्ये राहणारच आम्ही सगळे एकमेकांच्या. ऑफकोर्स AJ Leela आम्ही कॅमेऱ्याच्या समोर नसू, अं, वल्लरी आणि राकेश म्हणून नसू, अं, पण अं, दुःख होतंय, पण त्याबरोबर एक हॅपीनेस पण आहे की आम्ही एवढं प्रेम घेऊन चाललोय. त्यामुळे अं, एक it's a mix feeling actually. आणि AJ Leela तर आम्ही खूप मिस करू स्वतः, because आम्ही अं, आम्ही कुठलाही शो, कुठलाही ॲक्टर जेव्हा रोल घेतो तेव्हा त्याला त्याच्यावर काम करतो आम्ही, अं, एक कॅरेक्टर आम्ही बनवतो, घडवतो एक, आणि ते एक तुमचा इंटिग्रल पार्ट होऊन बसतो आयुष्यात. आणि ते सडनली त्याच्यातनं बाहेर निघणं आणि वेगळंच काहीतरी, अं, आता पुढचे रोल्स आम्ही करू किंवा आमची आमची वाटचाल पुढची कुठली तरी वेगळी असेल, तर ते जरा आम्हाला अं, ते थोडंसं कुठेतरी वाटतंय की आता ह्याच्या पुढे मी एजे नाही राहणार किंवा ही लीला नाही राहणार. So will be something else. पण but that's also fun की ॲक्टर्सना आम्हाला एवढे रोल्स प्ले करायला मिळतात आणि एवढं तुमचं प्रेम आम्हाला परत मि- मि- मिळू शकतं पुढच्या वेळेला. सो फिंगर्स क्रॉस की आम्ही परत एक चांगलं काहीतरी अ, कार्यक्रमात येऊ तुम्हाला एंटरटेन करायला. नाही.
हो, म्हणजे मिक्स्ड फिलिंग्स तर आहेच आणि आम्ही खूप इमोशनल आहोत. आत्ता इनफॅक्ट सगळा माहोल छान झाला म्हणून आम्ही हसतोय. पण अ, सकाळी म्हणजे आम्ही जेव्हा आलो, मेकअप करताना आम्हाला रडू येत होतं मेकअप रूममध्ये. सानिका, भूमिजा, आम्ही सगळे आम्ही खूप इमोशनल झालो होतो. इनफॅक्ट आपण हा शेवटचा सीन केला रूममधला, त्याच्यानंतर पण आम्हाला असं लागलं आता दिस is it, म्हणजे the last scene as A J आणि लीला. सो हे सगळं हळूहळू हिट होतंय. अ, पण अ, काय म्हणतात, असं चांगल्या नोटवर सिरियल संपते मी असं म्हणेन, which is a good thing. आणि AJ Leela गेले तरी हा म्हणाल तसं की वल्लरी आणि आरबी आम्ही येऊच परत नव्या रोल्समध्ये तुम्हाला भेटायला.
करेक्ट.
डोहाळे जेवण झालं म्हणजे एक पुन्हा एक वेगळा अनुभव तुम्हाला मिळतोय, तर हे कसं चाललंय?
नाही, हे पोट लावून बसणं खूप कठीण आहे. मी आत्ताच म्हणत होते की नशीब हा लास्ट डेला हे असं काहीतरी मला करायला लागलं आणि सिरियलमध्ये नाही, कारण का अ, वेगळंच फिलिंग आहे. पण आम्ही खूप मजा करतोय. डोहाळ जेवणात आता आमच्याकडे डान्स होणार आहेत. आम्ही तो छोटासा गेम खेळलो. सो ओव्हरऑल आम्ही मजा करतोय.
फॅन्स सुद्धा आले होते सेटवर, तर त्यांच्याशी भेटून कसं वाटलं आणि काय?
अरे फारच छान वाटतं. ते प्रत्यक्ष आम्ही अ, ते नॉर्मली ह्याच्या मागे असतात, फोनमध्ये ते लिहितात, ते पोस्ट करतात, ते आम्हाला बघायला मिळतं, पण प्रत्यक्षात आम्हाला ते कसे दिसतात ते माहीत नव्हतं. ते आज आम्हाला दिस बघायला मिळालं. तर फार गोड आहेत. अ, म्हणजे एवढं प्रेम, एवढं ते वेळ काढून त्यांच्या बिझी स्केड्यूलमधनं पण एवढं सगळं करतात. ते जेन्युअन प्रेम असतं म्हणूनच करतात. त्यामुळे I am thankful की अ, ते एवढं त्यांचं एफर्ट खूप मी अप्रिशिएट करतो मनापासून.
One last message for
मेसेज म्हणजे काय, आम्ही एवढंच म्हणेन की वी आर व्हेरी ग्रेटफुल की अ, आपल्याला म्हणजे तुम्ही होतात आमच्याबरोबर या जर्नीमध्ये आणि ही आपली जी फॅमिली आहे फॅन्सची किंवा फॅन क्लबची इंस्टाग्रामवर किंवा अदरवाईज, ही फक्त वाढतच गेली आहे सुरुवातीपासून आणि we are very very overwhelmed आणि खूप खूप thank you. तुमच्या प्रेमामुळेच आम्ही हे सगळं करू शकलो आणि आत्ताही आम्ही कितीही दमलो, काही झालं तरी आम्हाला कायम असं वाटतं की यार, आपले फॅन्स आपल्याला एवढं प्रेम देतात, इतकं सपोर्ट करतात, मग त्यांच्यासाठी आपण करायलाच पाहिजे. So thank you so much.
Thank you.
Thank you A J आणि लीला.
Thank you.
Signing off.
<chuckles>